नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय आता आपण आझाद मैदानाच्या बाहेर आहोत आणि रात्रीपासूनच काय सकाळपासून मराठा बांधव या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि manojjarange पाटलाला यायला एक साधारणतः 1.5 ते 2 तास लागणार आहेत. आझाद मैदान बाहेरचं हे चित्र आहे. आझाद मैदानावर तर प्रचंड गर्दी झालेली आहे आणि manojjarange Patil 2 तास लागणार आहेत. 2 तासापूर्वीचं चित्र या ठिकाणी काय असू शकतं आपण विचार करू शकतो. खरं तर maratha आरक्षणासाठी मागील 2 वर्षांपासून manojjarange पाटलाचा लढा सुरू आहे. हा तिसऱ्या टप्प्यातील हे मोर्चाचा हा तिसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. मागील 2 दिवसांपासून हा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. राज्यातील कानाकोपऱ्यातून मराठा बांधव या मोर्चात सहभागी होण्यासाठी निघालेले आहेत आणि manojjarange Patil येण्यापूर्वीच मुंबईची कोंडी व्हायला सुरुवात झालेली आपण बघू शकतो. खरं तर पुढच्या 2 तासामधलं चित्र जे असेल ना तर ते खूप वेगळं असेल आणि त्यामुळं कुठंतरी सरकारला आता धडकी भरायला सुरुवात झालेली आहे असंच म्हणावं लागेल. हे जे बांधव दिसत आहेत आपल्याला, हे बांधव महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले आहेत आणि खरं तर एक 5% मराठा बांधव या ठिकाणी दाखल झाले आहेत असंच म्हणावं लागेल, कारण उर्वरित जे आहेत ते अजून manojjarange पाटलासोबत आहेत आणि manojjarange पाटलाच्या ताफ्यातील maratha सोडून बाकीही इतर ठिकाणाहून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यामुळं मुंबईची चोहू बाजूने कोंडी होणार आहे. खरं तर सरकारने मागील 2 दिवसापासून आपण जर बघितलं तर manojjarange पाटलासोबत कुठल्याही पद्धतीचं शिष्टमंडळ पाठवलं नाही, चर्चा केली नाही. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री का manojjarange पाटलाला सामोरं जात नाहीत हा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. कुठंतरी मोर्चाचे जे काय प्रश्न मागील 2 वर्षापासून प्रलंबित आहेत ते कुठंतरी आपण समजून घ्यायला पाहिजेत. हे सरकारच्या लक्षात यायला तयार नाही आहे. त्यामुळं हा महाराष्ट्रातच नव्हे तर देशाला धडकी भरवणारा हा मोर्चा सुरू झालेला आहे. त्यामुळं आजचा जो हा दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असणार आहे. manojjarange पाटलांनी केलेल्या मागण्याचा विचार सरकार तातडीने करणार आहे का manojjarange पाटलांना पुन्हा एकदा उपोषणाला बसवण्याची वेळ आणणार आहे? खरं तर manojjarange पाटील उपोषणाला बसले तर सरकारला ते कुठल्याही पद्धतीनं परवडणार नाही. manojjarange पाटील सातत्याने एक शांततेच्या मार्गाने आंदोलन करावं असं सतत आवाहन करत आहेत. खरं तर आम्ही रात्री जेव्हा आझाद मैदानावर दाखल झालो त्यावेळी सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल ते manojjarange पाटलाचा एक व्हिडिओ मागवण्याचा प्रयत्न करत होते. तो व्हिडिओ कुठला तर समाज बांधवांना आवाहन करणारं की बाबा तुम्ही शांततेच्या मार्गाने मोर्चा करावा म्हणून. कारण एकतर एकीकडे त्यांना धडकी भरलेलीच आहे आणि दुसरीकडे कुठंतरी इग्नोर करण्याचे प्रयत्न देखील सुरू असल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. आपण बघतोय चोवी बाजूने मराठा बांधव या ठिकाणी दाखल होत आहे. हे खरं तर हे जे चित्र आहे हे चित्र आझाद मैदान बाहेरचं आहे. आपण वारंवार मुद्दाम सांगतोय की हे चित्र आझाद मैदानच्या बाहेरचं आहे. आझाद मैदान परिसरात तर प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण आता त्या ठिकाणी देखील दाखल झालो. खरं तर 5 किलोमीटर रांगा आहेत.
माणसाची
आपल्यासोबत एक बांधव आहेत, काय सांगाल?
10 किलोमीटर आम्ही पायानं चालत आलो. आता आम्ही ते 10 किलोमीटर पायानं चालत आलो. सकाळी 5 पासून चालत आलो. सारखी लाईन चालू आहे आवक. आणि फक्त 5% मराठा फक्त मुंबईत पोहोचला, 95% बाहेर अडवला गेलेला आहे मराठा. थोडी कमी जास्त वाटलं तर संपूर्ण मराठा मधात येणार आहे. फक्त जरांगे पाटलाच्या विनंतीला मान ठेवून मराठे सर्व शांत आहे.
बघा, आपण बांधवासोबत चर्चा केली, त्यांचं देखील म्हणणं आहे की 5% आलेला आहे आणि सध्याच मुंबईमध्ये 10 किलोमीटर
मुंबईला घेरलेला आहे. मुंबई 95% गर्दी बाहेर
बाहेर थांबलेला आहे. आणि खरं तर आपण बघायला जर गेलं तर 10 किलोमीटर आत्ताच लोकांच्या पायी रांगा लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं पुढचं जे चित्र असणार आहे ते अत्यंत बघण्यासारखं असणार आहे.
पूर्ण मराठा समाज जरांगे पाटलाच्या मागे आहे संपूर्ण.
आपण हे बाय बघा, आपण बघू शकतो बाय कशा रांगा लागलेल्या आहेत. आपण थोडं समोर जाऊयात. समोर बांधव सोलापूर जिल्ह्यातले बांधव आहेत.
हे दोन.